नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूर येथे राशन धान्य दुकानदार चटणे यांनी खरोखरच जशी सरकारी स्कीम येते तेव्हा आली की लगेच त्यांनी आपल्या राशन धान्य दुकानातून माल वाटप करण्याचं कार्य अतिशय प्रामाणिकपणाने करत राहतात. अक्षरशः मी प्रत्यक्षात लोकांना व पब्लिकांना विचारले असता तर त्यांची ही प्रतिक्रिया लोकांची की आम्हाला चटणी हे दुकानदार अतिशय वेळेवर आणि ताबडतोब जेव्हा आम्ही त्यांना म्हणता तेव्हा तो वाटप करत असतो. आज खरोखरच महाराष्ट्र शासनाकडून जे की असं आतापर्यंत पहिल्यांदाच घडलं महाराष्ट्रामध्ये म्हणा लागेल, कारण की महिलाचा सन्मान करण्यासाठी एकीकडं राशन धान्य दुकानामध्ये एक साडी आणि त्यानंतर एक कॅरी बॅग मोदी सरकारची जे लिखाण आहे अशी या प्रकारचं वाटप झालेले आहे. आणि हे वाटप करते वेळेस मी प्रत्यक्षात ती साडी स्वीकारली आम्ही आमच्या घरी आमच्या, परंतु मला सरकारला हे एक सांगायचं आहे की जे अंत्योदय आहे याच लोकांना साडी आणि कॅरीबॅग आणि धान्य भेटत आहे, परंतु अंत्योदयमध्ये जे कुटुंब आहेत, 4-5 जे लोक आहेत, महिला असेल, त्या मुलाच्या पत्नी असेल, तर यांना ही त्याप्रमाणे त्याचा त्या सुविधेचा फायदा भेटावा अशी एक सूचना आहे सरकारला, जेणेकरून ते सूचना सरकारने लक्षात घेऊन त्या समस्याचं समाधान करण्यात यावे.
चालू आहे.
जे लोक अंत्योदय योजनेमध्ये आहेत अशाही लोकाला त्याचं विभक्त जेव्हा परिवार होतो तेव्हा तेच व्यक्ती त्याच कुटुंबातले हे अंत्योदयमध्ये नावं का त्याच्यामध्ये वेगळं त्याला अंत्योदय राशन कार्ड का मिळत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. तर यांचेही वेगवेगळे ज्या विभक्त कुटुंब होते त्यांना वेगळ्या प्रकारे अंत्योदय राशन भेटण्यात किंवा देण्यात यावे. आणि दुसरी असा प्रश्न सरकारला उपस्थित केला की जे शेतकरी लोक आहेत त्यांना जे पिवळे राशन कार्ड आहेत तर या लोकांना व या महिलांना जे की साडी भेटावं अशी अपेक्षा होती, परंतु त्यांना साडी आणि जे कॅरीबॅग जे आहे हे यांना दिली जात नसल्यामुळं त्यांनी सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे. अशी प्रतिक्रिया त्यांनी व शेतकऱ्यांनीही, जे की खंडेराव कानडे यांनी आपल्या भावना व्यक्त करते वेळेस त्यांनी शासनाला इशारा दिला, जे की शासनानं आमच्या शेतकऱ्याकडं दुर्लक्ष का करत आहे व या योजनेचा फायदा आम्हाला भेटावा, हे समोर प्रमाणे आहे. धान्य दुकानामध्ये जसं की अंत्योदय ज्याला राशन आहे त्यांनाच साडी वाटप व थैली आणि राशन भेटत आहे, परंतु शेतकरी वर्गातील खंडेराव कानडे यांचं असं म्हणणं आहे की बा आम्हाला लाल राशन आहे आणि आम्हाला साडी का नाही दिल्या जात, त्याबद्दल शासनाला काय इशारा देणार आहात तुम्ही?
आता दिली तर प्रत्येकाला साडी द्यावं.
हां.
नाही दिली तर कोणाला देऊ नये. दुजाभाव सुरुवात केलेला आहे.
हां.
आता हे निवडणूक आली म्हणून काहीतरी वाटप चालू आहे त्याचं, साड्याच्या माध्यमातून लोकांना चुत्या बनवायचा.
हां हां.
मला सांगा, तिकडे शेतकऱ्याला हमी भाव नाही.
हां.
हे नाही, पूर्ण प्रचंड महागाई वाढली. आता हे काहीतरी साड्या देऊन लडक्याचे डोळे पुसल्यासारखं आम्हाला वाटते निवडणूकच्या पिरियडमध्ये. आतापर्यंत 5 वर्ष कधी दिली बाबा ना, 10 वर्षात आता निवडणूक आल्या, कसं काय सुरुवात केली तुम्ही? मागं तर राशन तुम्ही बंद करायचं केलं, आता म्हणाले तुम्ही 5 वर्ष अधिक देतो.
देवा, प्रत्येकाला देवा.
मग फुकट देतो, नुसत्या घोषणाबाजी चालू आहे. आता नाही काय ते शेतकऱ्याला विमा टाकतो आणि काय कोणाला पैसे आले नाही, कर्जमाफी करतो म्हणजे आणि काही बँकेत कोणाचं कर्ज माफ झालं नाही. आता कोणतरी एका मोजक्या लोकाला 5-10 5-10 लोकाला कार्ड कार्ड आहेत पिवळे, त्या लोकाला साडी देऊन काहीतरी मनाचं समाधान करायचे.
पण कायमस्वरूपी असं काही समाधान होईना गेलं.
काय काय समाधानावर साडी दिली म्हणजे?
बरोबर आहे.
हा. साडी दिली म्हणजे काय, इकडं लुटायचं आणि इकडे द्यायचं, इकडे मोठी चोरी करायची आणि काहीतरी वाटायचं.
तेच लोकांना जर कामं वगैरे जर दिलं असतं तर हे चांगलं झालं असतं असं म्हणणं आहे.
हो ना, कामं दिला असतं, धंदा दिला असतं, काय साडी दिला थोडं पोट भरणार आहे.
पोट भरणार नाही असं तुमचं म्हणणं आहे समजा. म्हणजे लोकांना हाताला काम द्यावं.
लोकांना हाताला काम दिलं पाहिजे, काम करून घेतात ना, कामच नसले तर काय करणार मला?
म्हणजे लोक हां.
बेकार लेकरं हिंडायला त्याला नोकऱ्या देवा.
हां हां हां.
मग काय फायदा?
आणि हे तुम्हाला आता तुम्हाला साडी कोणतं कॉपी नाही?
लाल.
बरं, लाल आहे. आता तुम्हाला साडी म्हणजे सरकारकडून भेटाव की नाही भेटाव, काय अपेक्षा आहे?
भेटाव ना.
भेटाव.
हो, सगळ्याच
माझं तरी पिवळं कार्ड आहे.
सर्वालाच भेटाव. काय शेती वगैरे आहे का तुम्हाला?
नाही.
शेती नाही, रोज मजुरीच करता समजा. सर, तुम्हाला या सरकारबद्दल काय इशारा द्यायचा विचार आहे
या सरकारबद्दल काय सर, द्यावं तर सर्वाला सरसकट द्यावं, नाही तर कोणालाच देऊ नये. माझ्याकडे पण पिवळं कार्ड आहे.
हां.
हा, मला पण अजून काही साडी वगैरे आलीच नाही समजा.
हे नाही, आजपासून सुरुवात केली आहे.
असं आहे का?
हां, तुमचं अंत्योदय आहे का?
नाही, माझं पिवळं DRD खाली आहे सर.
हां, तेच अंत्योदय जर असेल तर ते आहे की नाही, आम्ही अंत्योदयमध्ये असल्यामुळे आम्हाला ही साडी वगैरे दिली आहे. परंतु खंडेराव कानडे यांचं म्हणणं असं आहे की साडी देण्यापेक्षा जे की त्यांना
बेरोजगार असतील त्यांना काम द्या. काम दिलं तर काहीतरी फायदा होईल. एक फक्त 5 वर्ष देतो म्हणतात, पुन्हा मतदानासाठी हो हो म्हणतात, पुन्हा मग आम्हाला तसेच तसं करसाल, ते काय अर्थ आहे? रोजगारी बेकारी व्हायली ना जास्त असं आहे.
आणि जर म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की बाबा जे मुलं आहेत तुमच्या, त्या मुलाला हाताला काम द्यावं.
हो ना, बरोबर आहे ना.
आणि जे महिला आहात समजा त्याला रोज लागावं तसं रोजाचं उत्पन्न काढावं तसं ते काम द्यावं, परंतु हे काम मिळत नसल्यामुळं
हो ना.
बेरोजगाराची संख्या जास्त व्हायला लागली सर.
म्हणजे सरकारनं याबद्दल चिंता व्यक्त करावं, आहे की नाही?
बरोबर.
की लोकांना कामं भेटावं, लोकांच्या हातात पैसा खेळता राहावा.
हो ना.
साडी मिडी नाही दिलं तरी काही हरकत नाही, आहे की नाही?
हो ना.
पण काम देऊन स्वतःच्या मेहनतीवर त्यांनी स्ट्रॉंग होऊ शकते, असं म्हणणं आहे तुमचं.
ते काय झालं सर, आता ह्या लोकांना आहे की नाही, गरीब लोकांना हे राशन द्यायला लागले तर फुकट खायलेत लोक, काही काम करणार आहेत, काही झाले तर ते राशन काही खाई झाले, लोकांना विकून टाकून
हो.
आणि 5 किलो पुरते का महिनाभर?
द्यायले.
हां.
5 किलो पुरते का महिनाभर?
काय 5 किलो?
5 किलो धान्य पुरते का महिनाभर?
हो ना.
एका माणसाला?
नाही ना.
35 किलो रवा एका माणसाला पहिलं होतं तसं.
बरं बरं बरोबर, पहिलं होतं तसं तुम्हाला वाटते की राहावं.
आता मला सांगा, इथं 80 कोटी लाभार्थ्याला म्हणत लिहिलं याच्यावर.
हो हो
आणि आता इथं म्हणून किती इथं लिहिलं आहे 12 लाख कोटी खर्च याला.
हो.
त्याला या साड्याला.
हो.
आता हे कोणाला कोणाला टेंडर घेतले की?
हां हां टेंडर हां.
हे कोणाला तरी टेंडर दिलं असेल.
हो.
आता 12 कोटीचं इकडं शासनातून काढ दिले 12 कोटी, त्याच्यामध्ये एक टेंडरवाला 2-4 कोटी खाईल.
हो.
आता मधात साड्या आता 50 रुपयाच्या साड्या आता.
50 रुपयाची साडी आता.
50 रुपयाची साडी आहे.
हो.
आता साड्याला कोणी विचार झाला, गावगाव दुकाने आले साड्याचे.
बरोबर.
हे 50 रुपयाची साडी याचा प्रचार चालू झाला ना.
हा. हां
आणि आता एका हे येतं 12 कोटी खर्च 12 कोटी, याच्यातले किती कोटी मधातला दलाल खाते काय सांगता येत नाही ना.
हो. हा. बरोबर आहे, हे बी प्रश्न आहे तुमचं म्हणणं. हां हां.
50 रुपयाची साडी तर 12 कोटी लिहिले ते ना.
हो.
आता 12 लाख कोटी रुपये.
12 लाख कोटी. हां.
हे जर शेतकऱ्याला कापसाला भाव दिला असता जमलं नसतं का?
बरोबर आहे.
का साडीला जिंदगीवर टिकणार आहे काय?
हा.
50 रुपयाची साडी होय.
50 रुपयाचीच होय.
आणि वरची काय की हे झालं बॅग.
बॅग. हो.
याला कोणाला तरी टेंडर दिलं. आता हे टेंडरवाले एका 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 लाभार्थी माग कमीत कमी का 200-200 खाले काय माहिती.
असा प्रश्न आहे तुमचा.
हो ना.
बरोबर.
करोडो रुपयाची लुटमाप आहे ना त्याच्यामध्ये.
हां.
हे साड्या 50 रुपयाची साडी त्यांना 200 रुपये घेतली. 50 रुपये साडी असेल किंमत तर त्यांना 150 रुपये जास्तीची घेतली.
100 तरी घेतला.
म्हणजे तुमचं मत असं आहे की बाबा हे जे साड्या घेण्यापेक्षा त्याच्या अकाउंटला आहे त्या जे जे प्रधाने जे घेत आहे त्याला डायरेक्ट पैसे टाकले असतं ते चांगलं झालं असतं.
हो, त्याला पैसे टाकले. अहो, पैसे त्याला टाकायचेच नाही, मदत दलाली करून पैसे काढायचे. जसं शेतकऱ्याला विमा कंपनीला पैसे द्यायचे, विमा कंपनी मदत दलाली, तशी आता या साड्या सुद्धा दलाली सुरुवात झाली. 12 कोटी याच्यावर लिहून ठेवले.
12 लाख कोटी होते ते.
12 लाख कोटी खर्च.
हा.
आता हे 12 लाख कोटी खर्च पडायला का ह्याच्यात? या अर्धे तिकडे चालले.
हां.
हे मधात दलाल खायले ना, साडीवाला खायला, हे बॅकला असेल, हे बॅकला खर्च समजा 50 रुपयाचा आता 100 रुपये दाखवते तर.
हां हां
50 रुपयाची साडी असेल दिला 150 रुपये दाखवते.
बरं बरोबर.
आता एका तो ते कार्डाला कमीत कमी 500 रुपये खर्च दाखवते.
हां.
आणि आता हे 12 लाख कोटी कशाला म्हणा, पहिल्या पहिल्या चक्कर यायची पडायची.
बरोबर. हो.
50 रुपयाची साडी आणि 500 रुपये एका माणसाला द्यायली.
असा अर्थ व्हायला तर तुम्हाला वाटते की बाबा हे असे कोणत्या स्कीमा वगैरे द्याव की नाही मग सरकारनं?
हो ना. अरे मला डायरेक्ट पैसे टाकून द्या, 1000 रुपये त्या खात्याला आणि तो दिला.
हां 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 म्हणजे
ते मधात दलाली करा झाली, मधातले चोर पोट भरायले ना हो.
म्हणजे मधातले जे जे दलाली करणारा वर्ग जो आहे त्यांचे पोटं न भरण्यापेक्षा डायरेक्ट त्याच्या अकाउंटला किंवा ते टाकलं तर ते फायदेशीर राहील.
हा. हा.
हां, काढा बरं.
हो, फायदेशीर झाली. एका बाईनं साडी काढली आमच्या इथं दिल्यानं, तिला तिला पूर्ण झाली हो.
हां, काढा बरं. बघा, काढा की, काढा की साडी काढा की.
हा, पूर्ण झाली. काय सांगा हे सावारी नाही साडी.
काढा. हां, काढा.
हे काय झाली, बाई
सहावारीच असेल.
साडी काढा.
झाली मोठी, साडी झाली बारीक, तिला दोन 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 तीन येडे येणार झाली हिचे.
हां हां हां, ते हां, बघा, काढा बरं.
हे बघा रे हे साडी, हे साडी, हे साडी, हे भंगार मध्ये साडी होय, 40 रुपयाची असेल ही साडी, किती रुपयाची?
हां, काढा साडी काढा. हां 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 हां, काढा बरं.
40 रुपयाची. बघा ही साडी, हे बघा हे साडी 40 रुपयाची साडी, मेन कपडा सारखी साडी होय हे.
त्या बाईला हातात द्या बरं. बाईचं काय म्हणणं आहे बघू बरं साडी. हां हां, ए पकड
त्यांच्या कोणी नेसणार
हे बघ, हे साडी, हे साडी, हे बघा ना साडी.
बाबू, साडी पकड माय, बघा पकडा की रे, साडी पकडा की, बघू द्या की. बघा की साडी आहे काय, शासन कशी शासनाने दिलेली आहे साडी आहे.
हा. हे साडी शासनाने दिली साडी.
कसं आहे, मजबूतीकरण आहे कसं होय?
काय नेसायची लाज वाटते बाईला, पुरती
कोणी बियाणे होते
हा,
की नाही? मला माझ्या बायकोला पुरतीच की नाही?
पूर्ण.
पुरते की नाही की?
नाही, पूर्ण पूर्ण तीनच इडे येते तिला.
तीनच येडे येते का?
हा, कमीत कमी 5 तरी इडे या पाहिजे.
पाच तरी येडे या पाहिजेत, आहे की नाही?
मग फुकटाची म्हणून ते
आणि हे काय झालं साड्या?
हम्म?
काय साड्या, या साड्याच्या नावाचं लूटमाप चालू आहे.
हम्म.
पैसे द्या की नाही? 500-500 रुपये बायाच्या अकाउंटला टाकव की नाही?
कसं आहे साडी, कशी वाटायली होते?
कशी आहे साडी बघा, घाला तर नेसा तरी वाटते का?
नाही कोण नेसणार बाया अशी
मग मग काय
मेसेज दिला.
नेसणार.
नेसतेत बाय?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जर शासनाने पैसे खात्यामध्ये जर टाकला असता तिथे स्वतःच्या पैशाने खरेदी दुसरी केली असते, आहे की नाही?
फायदा होईल. हो, परवडते ना ते.
ते पडतर खाते का?
हो.
तेव्हा 500-500 रुपये द्याल तर की नाही, ते द्यायच होय 500-500 रुपये.
हां,
काय साडी होत्या?
येरीच आहे की आंध्रातली होते की अशी.
मग कानडे साहेब, सरकारला तुम्हाला आणि लास्टला काय इशारा द्यायचा आहे?
अहो काय विचारा द्यायचा, इकडे 12 कोटी तुम्ही टाकले, याच्यामध्ये 50% मधातच खायले ना अर्धे कोटी, तेवढा कोटी त्यातून निघाले.
हम्म.
मग साड्यावाले दलाली खायला, ते बॅगवाले दलाली खायला, आणि सगळ्याचा मिळून खर्च होय. ते काय केलं तर आम्ही साड्या वाटप केल्या.
महाराष्ट्र सरकारने राशनधारकांना जो उपक्रम हा सरकारच्या माध्यमातून देण्यात आला तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे परंतु सामान्य जनतेमधून जे की खरोखरच काही महिलांना त्यांचा सन्मान करण्यात आला, परंतु काही महिलांना तो सन्मान मिळाला नसल्यामुळं महिला मंडळामधून नाराजी व्यक्त झालेली आहे. आणि खरोखरच जे की सरकार अशी नवीन कोणती स्कीम आणत असते आणि हे द्यायचं असते तेव्हा त्यांनी हे जनतेच्या हितासाठीच असते, परंतु केव्हा केव्हा जनतेमध्ये अचानक जर स्कीम जनतेमध्ये जेव्हा लागू होते, तेव्हा त्या स्कीमचं जे महत्त्व आहे, त्या ज्या स्कीमचे जे फायदे आहे, तेवढं महत्त्वशील ठरत नाही. कारण जनता जेव्हा कोणती गोष्ट शासनाची आहे, आता इलेक्शन असल्यामुळं लोकांनी अशी प्रतिक्रिया दिली, इलेक्शनच्याच टायमावर साडी वाटप करण्याचा हा शासनाचा जो रणनीती खेळ आहे तो एक वेगळाच आहे, असाही स्टंट पॉईंट हे लोकांच्या भावनेतून प्रश्न उपस्थित झाला. खरोखरच शासनानेही यापूर्वी अशी स्कीम आतापर्यंत राबवली नव्हती. खरोखरच लोकसभेच्या निवडणुका आहेत, मग या आहेत म्हणूनच वाटप करायचं का? किंवा जर सन्मान करायचा असेल तर 5 वर्षे किंवा त्या 5 वर्षापूर्वी का केला नाही? हा एक चिंतेचा विषय आहे. त्यामुळे सरकारनं आपले जे ध्येय धोरण आहे, ज्या स्कीमा आहे, जे की सामान्य जनता आज जे परेशान आहे कामासाठी आणि बेरोजगार वर्ग हा एक परेशान आहे, रोजमजूरदार हाताला काम मिळत नाही, अशा समस्यांना ग्रसित आहे. खरोखरच ज्या रोजगार हमी योजनेच्या स्कीम असेल किंवा शेतीमध्ये समस्या जे काय आहेत, हे खरोखरच जायमुख्यावर जाऊन शेतकऱ्याचं, कामगाराचं, बेरोजगाराचं, तरुणाचं, प्रौढ लोकांचं हे चिंतन करण्याचा विषय आहे. लोक खरोखरच दोन्ही टॉपिकमधून बोलतेत शासनाला, परंतु शासनानं जर खरोखरच हाताला काम जर दिलं तर स्वतःच जनता 500 नाही 1000 रुपयाची साडी खरेदी करू शकतो. कारण जनतेला हवं काम आहे, शेतकऱ्याला हमीभावाचा कायदा हवा आहे आणि बेरोजगाराला नोकरी हवी आहे. त्याच्यामुळं शासनानं हा विषय चिंतन करण्याचा विषय आहे. खरोखरच हा चिंतन करून काही परिवर्तन करेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब.